मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भक्त आहे, फार मोठा चाहता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्रास होईल असे माझ्याकडून किंवा नितेशकडून कधी काही होणार नाही. एकनाथ शिंदे यांनी आमच्यासाठी जे केलं ते आम्ही कधी विसरणारही नाही, विसरू शकतही नाही. काल आमदार भरत गोगावले यांचे ट्विट मी वाचले, त्यामध्ये त्यांना कोणत्या तरी गोष्टीचे वाईट वाटले. मी एवढेच सांगू इच्छितो की मी त्या बाईटमध्ये कोणतीही टोकाची भूमिका घेतली नव्हती. गोगावले, तुम्ही ज्येष्ठ आमदार आहात. आज खरं तर तुम्ही मंत्री हवे होतात, पण तुम्ही नाही आहात. तुमच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. आपण कधी भेटलात तर तुम्हाला हा विषय मी सविस्तर समजावून सांगेल.
नमस्कार. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा भक्त आहे, फार मोठा चाहता आहे. त्यांना त्रास होईल असं माझ्याकडून कधी होणार नाही किंवा नितेशकडूनही होणार नाही. शिंदे साहेबांनी जे आमच्यासाठी केलं ते आम्ही कधीही विसरू शकत नाही, विसरणार नाही. पण काल आमदार भरत गोगावले यांचं कुठलं तरी स्टेटमेंट मी वाचलं आणि त्याच्यामध्ये त्यांना कुठल्या गोष्टीचं तरी वाईट वाटलं. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, गोगावलेजी, आपण एक सिनियर आमदार आहात. मी माझ्या त्या बाईटमध्ये कधीही टोकाची भूमिका घेतली नव्हती. त्याच्यामध्येही मी सांगितलं आमचे संबंध चांगले आहेत. पण तुम्ही सिनियर आमदार आहात. आज खरं तर तुम्ही मंत्री हवे होतात, पण तुम्ही नाही आहात. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. पण आपण कधी भेटलात तर आपल्याला सविस्तर हा सगळा विषय मी समजून सांगेन, म्हणजे आपल्यालाही ती खात्री पटेल. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.